आपल्या कुंडलीतील विस्कळीत राशीचक्रामुळे जीवनात अनेक संकटांचा सामना करणाऱ्या समाजातील विविध घटकांना यशाचा आणि संकटेविरहित सुलभ मार्ग दाखवण्याचं काम करणाऱ्या सर्व ज्योतिषांचे ज्योतिष संशोधन केंद्र जळगावच्या वतीने मी astroguru doctor Jyoti Joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. खरं तर आज आपण सर्वजण निव्वळ ज्योतिष शिकण्यासाठी आलेले नाहीत. तुम्ही सर्वांनी अनेक वर्ष ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला आहे. वेगवेगळ्या ज्योतिष संशोधन केंद्रातून ज्योतिषशास्त्राच्या परीक्षा दिल्या आहेत. त्यामुळे तुम्ही ज्योतिष व्यवसाय सुरू केला आहे, काही करणार आहेत. आपण सर्वजण ज्योतिष आहोत. आपण ज्योतिष व्यवसाय स्वीकारला आहे. जसं डॉक्टर, वकील हा व्यवसाय आहे, अगदी तसाच आपला देखील व्यवसाय आहे. डॉक्टर रोगीला बरं करण्याची फी घेतो, वकील न्याय मिळवून देण्याची फी घेतो. आपणही तसंच संकटात सापडलेल्या, गोंधळलेल्या, मनशांती लाभत नसलेल्या, अनारोग्याचं जीवन जगणाऱ्यांना मार्ग दाखवण्याचं काम करतो. त्यांना उपाय सांगतो, त्या बदल्यात आपण फी घेतो. विधी असेल तर साहित्य, पूजा पाठ त्याची फी घेतो. जे आहे ते आहे. उगीच ताकाला जायचं आणि भांडायला लपवायचं असं मला पटत नाही. हो, एक मात्र नक्की आहे, आपण जातकाला योग्य रास्त त्याचं समाधान होईल, त्याला काही ना काही लाभ होईल असे उपाय त्यांना सांगितले पाहिजे आणि योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण जर जातकाला योग्य मार्गदर्शन केलं आणि त्याला जर त्याचा लाभ झाला तर तो जन्मभर आपल्याला विसरत नाही. एवढंच नाही तर तो त्याचा अनुभव 10 जणांना सांगतो. आपण न सांगता तो आपला प्रचार करतो. त्यामुळे आपण ही गोष्ट प्रामाणिक शिकली पाहिजे, तेव्हाच आपण योग्य मार्ग दाखवू शकतो. माझ्याकडे आलेल्या एका जातकाचं उदाहरण मी तुमच्याशी शेअर करते. माझ्याकडे एक जातक आला होता. ते दोघं आई-वडील होते. त्यांची मुलगी MSc झाली होती, 23 वर्षाची ती होती. त्यामुळे त्यांना तिचं लग्न करण्याची घाई होती. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला या मुलीचं लग्न करायचे आहे, तिचे योग कधी आहेत, हिचं लग्न झालं म्हणजे बरं होईल, कारण लगेच दुसरी मुलगी पण आहे. पण अडचण एक आहे की आमची मुलगी लग्न अजून करायला तयार नाही. ती म्हणते मला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. ती 2 वर्षापासून अभ्यास करत आहे. काय करावं आम्हाला सुचत नाही. मग त्या मुलीची पत्रिका पाहिली. तिच्या पत्रिकेत परीक्षा पास होऊन अधिकारी बनण्याचे योग मला दिसत होते. मी तिच्या आईबाबांना समजावून सांगितलं. तिला लवकर यश मिळावं म्हणून अभ्यासात काही उपाय करायला सांगितले.
2 वर्षात तिला यश मिळेल असं मला दिसत होतं. तिच्या आईबाबांनी ते ऐकलं. 2 वर्ष तिला संधी दिली. ती मुलगी आज अधिकारी आहे. अशी बरीच उदाहरणं असतात. त्यामुळे ज्योतिषाने भविष्य पाहत असताना जातकाला संकट निवारण कसं होईल हे अभ्यासपूर्ण पद्धतीने सांगणं खूप महत्त्वाचं आहे. जसं रोगी बरा झाला तर लोक त्या डॉक्टरकडे वारंवार जातात, तसंच दुसऱ्यांना देखील पाठवतात. आपल्या व्यवसायाचे देखील तसेच आहे. ज्योतिषाकडे जातक वेगवेगळ्या समस्या घेऊन येतात. त्यांच्या समस्येनुसार आपण त्यांची पत्रिका मांडतो, तिचं विश्लेषण करतो. त्यांना ह्या अडचणी काय येते आहेत हे आपण त्यांची ग्रहस्थिती बघून सांगत असतो. प्रत्येक पत्रिकेत वेगवेगळे ग्रहदोष असतात, त्यानुसार उपाय आपण सांगायचे असतात. त्यासाठी आपण एक एक ग्रह, त्या ग्रहांचे पत्रिकेत कोणते दोष असतील तर कोणते उपाय सांगता येतात हे बघतो. विशेषतः जातकाची परिस्थिती बघून त्यांना उपाय सांगायचे असतात. शक्यतोवर साधे सोपे उपाय सांगितले तर जातक ते करायला तयार होतो. खूप अवघड उपाय सांगितले तर जातक तयार होत नाही. पाहतो, बघतो, सांगतो असे सांगून तो टाळतो. आता आपण ग्रह दोष आणि त्याचे काही साधे उपाय हे पाहू. जेव्हा पत्रिका विश्लेषण करतो तेव्हा जर सूर्यग्रहाची साथ नसेल किंवा लाभ होत नसेल तर आपण समजतो की या पत्रिकेत सूर्यग्रह प्रबळ नाही. अशा जातकांना इष्टदेवता, गुरु आणि पित्याचं सहकार्य मिळत नाही. अशा वेळेस त्यांनी सूर्याची शांती करावी. रविवारी दुपारी केवळ दही आणि भाताचं सेवन करावं. 21 कमळ गणपतीला अर्पण करावे. त्या दिवशी मीठयुक्त पदार्थ खाऊ नये. असे साधे सोपे उपाय आपण त्यांना सांगू शकतो. समजा एखाद्याच्या पत्रिकेत चंद्रमा प्रबळ नसेल तर त्या जातकाचे काम सहज होत नाही. त्याला प्रत्येक कामात अडचणी येतात. अशा वेळेस त्याने चंद्राची शांती करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पांढरे फूल नदी किंवा विहिरीत अर्पण करावे. चांदीच्या भांड्यात पाणी प्यावे. सूर्यास्त झाल्यानंतर दूध पिऊ नये असे उपाय आपण सांगू शकतो. मंगळाबद्दल अनेकांना फार भीती वाटते. जातकाच्या पत्रिकेत मंगळ दोष असेल तर त्याच्या लग्नाला उशीर होऊ शकतो. वैवाहिक जीवनात अशांतता निर्माण होऊ शकते किंवा नंतर संबंध देखील तुटू शकतात. स्वभाव चिडचिडा होतो. तेव्हा आपण त्याने मंगळ ग्रहाची शांती करावी हा उपाय सांगितला पाहिजे.
मसूरची डाळ व गुळाचे पदार्थ मंगळवारी खावे, गणपतीचं दर्शन घ्यावं असे उपाय देखील देऊ शकतो. पत्रिकेत बुध ग्रहाचा दोष असेल तर त्या व्यक्तीला पैशांची चणचण भासते, आत्मविश्वास ढासळतो, न्यूनगंडाचा त्रास होऊ शकतो. एवढेच नाही तर त्याची बुद्धिमत्ता बिघडते. बुध ग्रहाची शांती हा त्यावर उपाय आहे. इलायची व तुळशीची पानं खावीत. इलायची नदीत प्रवाहित करावी. बुधवारी मूठभर हिरवे मूग दरिद्र नारायणाला दान करावे. बुध प्रबळ होऊन दोष दूर होऊ शकतात असा विश्वास आपण जातकांना देऊ शकतो. पत्रिकेत गुरु हा अतिशय शुभ ग्रह मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बृहस्पती अशुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. एखाद्याच्या लग्नाला उशीर होतो. एवढंच नाही तर गुरु जेव्हा अशुभ असतो तेव्हा त्या व्यक्तीला त्याच्या कामात प्रसिद्धी मिळत नाही, कामात यश मिळत नाही. अशा जातकाला गुरुवारी गुरुची शांती करण्याचे उपाय सांगावे. चमेलीची 12 फुलं वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. पिवळ्या कन्हेरचे फूल गुरुला अर्पण करा. शांती करण्यासोबत हे साधे उपाय आपण सांगू शकतो. शुक्र ग्रह हा प्रेमाचा कारक आहे. व्यक्तीच्या कुंडलीत शुक्राची स्थिती कमजोर असेल तर व्यक्तीच्या नात्यात अनेक अडचणी निर्माण होतात, नात्यात वाद होतात. त्याकरता शुक्र ग्रहाची शांती करावी. ओम नमः शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा. गाईला ज्वारी खाऊ घालावी असे उपाय आपण सांगू शकतो. शनीची साडेसाती जर पत्रिकेत असेल तर अशा जातकाला काही उपाय सांगता येतील, जसे ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा दररोज जप करावा. हा जप केल्याने साडेसातीचा नकारात्मक प्रभाव कमी होऊ शकतो. याशिवाय शनिदेवाला काळे तीळ खूप आवडतात. काळे तीळ दान करावे. ते केल्याने शनीची महादशा आणि साडेसातीतून आराम मिळतो. या गोष्टी आपण जातकाला सांगितल्या पाहिजे. इतरही अनेक उपाय आहे, ते आपण पत्रिका बघून सांगू शकतो. ज्यांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी हलके निळे कपडे घालावे. शास्त्रात कपिला गाईचं दान करावं, त्यामुळे राहूचा दुष्प्रभाव कमी होतो. राहूची शांती करण्यासाठी धोत्र्याचे फूल शिवशंकराला वाहावे. लोखंड अर्थात स्टीलच्या भांड्यात नाश्ता करू नये. काही जातकांची परिस्थिती बघून आपण उपाय सांगू शकतो. श्री गणेश, बजरंगबली, देवी दुर्गा यांची पूजा केली तर केतू ग्रहाचे वाईट प्रभाव कमी होऊ लागतात. केतू दोष दूर करण्यासाठी रविवारी गरजू मुलींना गोड दही किंवा गोड पदार्थ खाऊ घालावे. केतूची शांती करण्यासाठी लोखंड किंवा स्टीलच्या भांड्यात नाश्ता अथवा जेवण करू नये.
असे उपाय पत्रिकेत केतू प्रबळ नसल्यास आपण त्यांना देऊ शकतो. ज्योतिषी कुणाचे भाग्य बदलू शकत नाही, पण मार्ग दाखवू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इच्छाशक्ती आणि सकारात्मक विचार यातून बरंच काही घडतं. त्यामुळे आपण जेव्हा जातकाला साधे सोपे उपाय सांगतो आणि तो जेव्हा ते करायला लागतो तेव्हा त्याला जाणीव व्हायला लागते की आता माझं चांगलं होणार आहे. त्याच्यात निर्माण होणाऱ्या विश्वासातून तो सकारात्मक बनतो आणि त्याचे त्याला लाभ मिळायला लागतात आणि आपल्याला जातकाला विश्वास देण्याचं त्यासाठी काम करायचं आहे. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.